सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आग्रा नाशिक पुणे महामार्गासह नाशिक शहरातील महत्त्वाचे रस्ते ज्या ठिकाणी एकत्र येतात ते ठिकाण म्हणजे द्वारका चौक. हा द्वारका चौक ओलांडताना वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागते. वाहतूक कोंडी आणि द्वारका हे जुनं समीकरण असून यावर उपाययोजना म्हणून अखेर या चौकातील वाहतूक बेट राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून जेसीबीनं हटवण्यात आलेला आहे. द्वारका चौकातील वाहतूक कोंडी आणि अपघाताची समस्या सोडवण्यासाठी अनेकदा वेगवेगळे प्रयत्न झाले. या चौकाभोवती अतिक्रमणाचा प्रचंड गराडा आहे. अवैध पार्किंग, रिक्षा थांबे, टॅक्सी थांबे, लक्झरी थांबे, दुकानांचे वाढीव अतिक्रमणे, पादचाऱ्यांचा वावर, बंद पडलेली भुयारी मार्ग अशा एक ना अनेक समस्यांचं ग्रहण द्वारका चौकाला लागलेलं आहे. या समस्या सोडवण्यासाठी महापालिका प्रशासन पूर्णपणे आतापर्यंत अपयशी ठरत आलं. मंत्री chhgan bhujbal यांनी याबाबत काही महिन्यांपूर्वी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांसह शहर वाहतूक नियंत्रण शाखेच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक घेत चर्चा केली होती. यावेळी त्यांनी येथील वाहतूक बेट काढण्याबाबतची सूचनाही मांडली होती. तसेच Mumbai तील हाजी अलीच्या धर्तीवर सिग्नल यंत्रणा विकसित करून वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यात यावी असंही भुजबळ यांनी बैठकीत म्हणलेलं होतं. दरम्यान द्वारका चौकाला लागलेल्या वाहतूक कोंडीचं ग्रहण सुटावं यासाठी महामार्ग प्राधिकरणाकडून वाहतूक बेट हटवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी पहिल्यांदा डांबरीकरण आणि नंतर काँक्रिटीकरण करण्यात येणार आहे. तसेच द्वारका चौकातून जाणाऱ्या उड्डाणपुलाच्या दोनही खांबांभोवती सुद्धा अपघात होऊ नये यासाठी संरक्षणाच्या उपाययोजना केल्या जाणार असल्याची माहिती राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून देण्यात आलेली आहे. Mumbai तील हाजी अलीच्या चौकात सुद्धा अशा प्रकारे वाहतूक बेट होते, ते काढून सिग्नल यंत्रणा अधिक सक्षम करून त्याद्वारे वाहतूक नियंत्रित करण्यात आली. यानंतर येथील वाहतूक कोंडीची समस्या सुटण्यास मदत झाली. त्याच धर्तीवर द्वारका चौकातील वाहतुकीची समस्या सोडवण्याच्या दिशेनं पावले उचलण्यात आलेली आहे. पहिल्या टप्प्यात वाहतूक बेट काढून टाकण्यात आले आहे. यानंतर येथील सिग्नल यंत्रणेचा अभ्यास करून त्यातील काही त्रुटी असल्यास त्या देखील दूर करून सिग्नल यंत्रणा अधिक प्रभावी आणि सक्षम करण्यावर भर दिला जाणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की 2025-26 या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मे महिन्यात 8% सूट, जून महिन्यात 6% सूट, जुलै महिन्यात 3% सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी 5% किंवा 3,000ची सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागातर्फे जनहितार्थ प्रसारित.